महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 5605 अंगणवाडी सेविका मदतनीसांना मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून अत्यंत महत्त्वाची माहिती. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासून सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये 1 लाख रुपयापर्यंत, तर मिनी अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना प्रत्येकी रुपये 75,000पर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरण शासनामार्फत एक रकमी लाभ एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्याचा आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक 30 एप्रिल 2024मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एकरकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले.